डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वस्तीगृहातील विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांसाठी सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे आमरण उपोषण. जिल्हाध्यक्ष युवा नेते मोहित दामोदर यांच्या नेतृत्वात जळगाव जामोद तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वस्तीगृहातील विद्यार्थ्यांचा मुख्य रस्त्याला जोडणारा रस्ता डांबरीकरण करून त्यावर हायमस्ट लाईट बसवावेत या मागणीसाठी सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष मोहित दामोदर यांच्या नेतृत्वात विद्यार्थी तीस जूनपासून जळगाव जामोद तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. सुतगिरणीच्या बाजूला असलेल्या वसतिगृहात शाळा महाविद्यालयात शिकणारे विद्यार्थी वास्तव्य करत आहेत. ते मुख्य रस्त्यावर येण्यासाठी मातीच्या कच्च्या रस्त्याचा वापर करतात. पावसाळ्यात येथे चिखल, गवत, काटेरी झुडपे यामुळे रस्ता अत्यंत कठीण होतो. अनेकदा साप, विंचू यासारखे विषारी प्राणी रस्त्यावर आढळतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून चालावे लागते. या रस्त्यावर कुठल्याही प्रकारची लाईटची व्यवस्था नाही. त्यामुळे अंधारात विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजला जाण्याकरिता वाट काढावी लागते. यामुळे या रस्त्याचे तातडीने डांबरीकरण करून हायमस्ट लाईट लावावे अशी विद्यार्थ्यांची ठाम मागणी आहे. या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडी आणि सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष मोहित दामोदर यांनी समाज कल्याण विभाग बुलढाणा यांना वारंवार निवेदनं दिली. मात्र याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले. यामुळे ही आंदोलनात्मक भूमिका घेण्यात आली. आमचे प्रतिनिधी सागर झनके यांनी उपोषणकर्त्यांशी बातचीत केली आहे. पाहुयात उपोषणकर्त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
नमस्कार, मी मोहित देवा दामोदर, जिल्हाध्यक्ष सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा. आज तीस जून दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृह जळगाव जामोद येथील जो येण्या ये जा करण्याचा जो रस्ता आहे तो अत्यंत दुर्दैवी व्यवस्थेत असा आहे. त्या रस्त्यावरती साप बऱ्याचदा विद्यार्थ्यांना दिसून आलेले आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी फार मोठी कसरत करावी लागत आहे. त्यामुळे शासनाने आम्ही बऱ्याच वेळा त्यांच्यासोबत पत्रव्यवहार केला, सामाजिक न्याय विभागाचे आयुक्त त्यांना सुद्धा पत्रव्यवहार केला, उपविभागीय अधिकारी यांना सुद्धा पत्रव्यवहार केला, पण त्यांच्याकडून कोणताही रिस्पॉन्स आम्हाला त्या गोष्टीवरती आलेला नाही. आमचा आज इथं अशी मागणी आहे की लवकरात लवकर तो रस्ता आम्हाला देण्यात यावा. त्यासाठी आम्ही आज उपोषणाला इथं बसलेलो आहोत. जोपर्यंत आमची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण हलवणार.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह जळगाव जामोद यामध्ये शिकत असलेला मुलगा आहे. तर आमची प्रॉब्लेम अशी आहे की बा आपला जो वसतिगृहामध्ये प्रवेश करण्याचा जो रस्ता आहे त्याची अवस्था एकदम पाण्यामुळे अशी अ, बेकार अवस्था झालेली आहे. खूप अ, चिखल होत आहे आणि आपले जे लहान लहान विद्यार्थी आहेत आठवी नववीचे, त्यांना येण्या जाण्यासाठी खूप प्रॉब्लेम होत आहे आणि इचुकाट्यांचा त्यांना खूप असा भेव आहे. अ, सर सरप वगैरे त्यांना तिथे आ- आढळून आलेले आहेत, तरी बा अ, याच्यावर लक्ष देण्यात यावे आणि याचा काही ना काही उपाय करण्यात यावा, एवढी विनंती आमच्या विद्यार्थ्यांची आहे.
मोहित दामोदर यांच्या नेतृत्वात विद्यार्थ्यांनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले असून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. या उपोषणात मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले असून त्यांना वंचित युवा नेते व कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्रशांत अवसरमोल तसेच रामकृष्ण राजाने, देवाभाऊ दामोदर, रतन नाईक यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी साथ दिली आहे. प्रतिनिधी सागर झनके, Adhunik Kesari, जळगाव जामोद.